वाघासाठी ठेवता का हे?
हो.
हे शिंग पण वाजवता येतं का? वाजवा बरं, कसा आवाज येतो शिंगाचा पाहू.
कुठेपर्यंत आवाज जाईल ना तिथपर्यंत गायला हात नाही लावणार.
अरे वा.
वा.
कशाचं शिंग आहे?
रानभूत जंगलाची.
अच्छा.
आणि हे जे तुम्ही ठेवता गाणे वाजवत, ते जनावर जवळपास असेल तर ते त्यानेच दिले.
फॉरेस्टवाल्याने दिले आहे. हो.
दिवसभर वाजवत फिरायचे सोबत, वाघ नाही येणार म्हणजे जवळ. वा.
आवाज पाहिजे माणूस येते.
नाही, बरोबर आहे, पाहिजे ना सोबत.
तर आता आपण चाललेलो आहे आंबागड किल्ल्याला, भंडारा जिल्ह्यातला एकमेव असलेला गिरिदुर्ग आणि आपला भंडारा जिल्ह्यातला पहिला किल्ला. तर आपण विदर्भ सिरीज करतोय. आत्ता आपण केला डोंगरताळ किल्ला, जो नागपूर जिल्ह्यामध्ये येतो. जे नागपूरचं चोरबाहुली गेट आहे पेंच टायगर रिझर्वचं, त्या चोरबाहुली गेट पासून थोडंसं पुढं तो आहे. तर आता तिथून पुढं आपण इकडे जर जायचं म्हटलं तर तुम्हाला नागपूरमधून भंडारा, भंडाऱ्यामधून तुमसर आणि तुमसरमधून पण आंबागडला जायला रस्ता आहे. पण आता आपण एकदम MP बॉर्डरला होतो इकडे, त्यामुळे जो बॅक साईडने एक रस्ता जातो, म्हणजे पवनी म्हणून गाव आहे. तुम्ही MP कडून महाराष्ट्रात एंट्री केली नागपूरला जाताना, तिथं पहिलं पवनी गाव लागतं. त्या पवनी गावातून टर्न घेतला की हा एक छोटासा रस्ता आपल्याला तिकडे घेऊन जातो. खूप सुंदर रस्ता आहे. साधारणतः आपण जो डोंगरताळ किल्ला केला, त्या डोंगरताळ किल्ल्यापासून इकडे जायला आपल्याला 52 ते 53 किलोमीटर अंतर आहे आणि 1.25 तासाच्या आसपास अंतर लागतं. हा पूर्ण त्या पेंच टायगर रिझर्वची जी एक इकडच्या बाजूला शाखा फुटलेली आहे, याचं नाव कदाचित दुसरं असेल पण त्या शाखेतच येतं. हे रस्ता बघितला तुम्ही, एकदम दोन्ही बाजूने जंगल आहे, छोटासा रस्ता आहे. निसर्गाचा आनंद घेत एक तासांचा प्रवास करूया आपण आणि जाऊया आंबागडाच्या पायथ्याला.
चालेल, thank you.
आणि तिथून आपण टर्न घेतला, ही वाट आपल्याला आंबागडाकडे घेऊन जाते. कॅनलच्या बाजूचा कच्चा रस्ता.
हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. विदर्भ सिरीजच्या अजून एका एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला विदर्भ भटकंतीचा 6वा दिवस आणि आपण आता प्रवेश केलेला आहे भंडारा जिल्ह्यात. भंडारा जिल्ह्यातला एकमेव असा गिरिदुर्ग म्हणजे अंबागड. त्या अंबागडला आता आपण आलेलो आहे. तर आपण पूर्ण विदर्भ सिरीज कव्हर करतो आहे. याच्या आधी आपण जवळपास 5 दिवस फिरलेलो आहे. तेव्हाचे व्हिडिओज पहा आणि इथून पुढे येणार आहेत ते पण व्हिडिओज पहा. तर अंबागडला यायचं म्हटलं तर तुम्ही नागपूरवरून भंडारा, भंडाऱ्यावरून तुमसर, तुमसरमधून अंबागड गावात या. अंबागड गावात आल्याच्या नंतर पुढे एक हनुमान मंदिर आहे. त्या हनुमान मंदिरापर्यंत इथे गाडी येते. तर इथे येताना तुम्ही मॅप फॉलो करू नका, अंबागड गावापर्यंत मॅप फॉलो करा. तिथून पुढचा रस्ता मॅपवरती अपडेटेड नाही आहे, ते तुम्हाला खूप फिरून दाखवतं. त्यामुळे अंबागड गावात या, तिथं कोणाकडेही चौकशी करा, ते तुम्हाला रस्ता सांगतील. इथं पायथ्याला आल्यानंतर इथं प्रशस्त अशी पार्किंग आहे. हा अंबागड गावातून आल्यानंतर हा कॅनॉलच्या कडेने रस्ता येतो. कच्चा रस्ता आहे हा, जवळपास 4-5 किलोमीटरचा, पण गाडी आरामात येते. पावसाळ्यात आलात तर थोडंसं आधी विचारून या. बाकी पूर्ण जंगलातली वाट आपल्याला इथं घेऊन येते. इकडं आल्यानंतर इकडे हे मंदिर आहे आणि खूप मोठी पार्किंग आहे इथं प्रशस्त. आणि या पार्किंगच्या पलीकडे पुढं आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. चला तुम्हाला किल्ला दाखवतो, किल्ल्यावरती काय काय आहे ते बघू आपण. पार्किंगमध्ये तिथं एक पाण्याची जुनी विहीर आहे आणि या मंदिराच्या पाठीमागे एक नवी विहीर बांधलेली आहे. आणि इथं आहे ते मारुतीरायाचं मंदिर. हे मंदिर आणि मंदिराच्या बाजूला आपण इकडे आल्यानंतर इथूनच लगेच आपल्याला या किल्ल्यावरती जाणाऱ्या नवीन पायऱ्या बांधलेल्या आहेत. त्या साधारणतः 550च्या आसपास काहीतरी पायऱ्या आहेत. इकडं गोंड राजे बख्त बुलंद शहा उईके, गोंड राजांच्याच सगळे किल्ले फिरतोय आपण. आणि इथून ही किल्ल्याला सुरू झालेली वाट. किल्ल्यावरती खूप अवशेष आहेत असं ऐकलंय. किल्ल्याचं संवर्धन केलं गेलंय पुरातत्व विभागाने. किल्ल्याची तटबंदी परत बरीचशी बांधून काढलेली आहे असं पण वाचनात आलंय. तर बघू आता काय ते. चला, ह्या बांधलेल्या पायऱ्या आहेत, एवढ्या अंगावर येतात, फार मांड्या जाम करून टाकतायत. एकतर आज विदर्भ फिरतोय, त्याचा 6वा दिवस आहे. दिवसभर फिरायचं, संध्याकाळी मुक्काम, गाडी चालवायची त्या दिवसभर, किल्ल्यांची माहिती शोधा आणि फिरा, व्लॉग शूट करा. आता एनर्जी डाऊन होत चालली आहे आणि त्यात असे पायऱ्यांचे किल्ले अगदी जीवावर येतात.
ही अशी पायवाट त्यांनी वरतीपर्यंत बांधलेली आहे पूर्ण. तर या पायऱ्यांनी आता वरती चाललोय आपण. वरती आलं की इथे हा एक बुरुज मिळालेला आहे, जुन्या बुरुजाचा अवशेष. हा बुरुज आहे, इकडून खालून येणारी वाट आहे आणि इथून परत जीवावर येणाऱ्या त्या पायऱ्या. या बुरुजावरून आता पुढं बघितलं, इकडच्या बाजूला अंबागड गाव आहे. अंबागड गावातून हे जंगलातून पूर्ण वाट येते. खाली एक तलाव आहे, इकडं आपण पार्किंग केली आणि इकडे एक तलाव आहे, तिथून आपण पायऱ्यांनी आलो. इकडून एक वाट पण येते, ती कुठून येते माहिती नाही. झाडी आहे, पूर्ण जंगल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा वाघांचा परिसर. तो आपण मागचे कित्येक दिवस झालं नुसतं वाघांच्या एरियातच फिरतोय. इथून पुढे आता जीवावर येणारीच दम लागतोय पूर्ण. हे सपाट आलं की थोडंसं जरा बरं वाटतंय. एक अर्धा तास आपण त्या पायऱ्या चढलो की आपण येतो किल्ल्याच्या दरवाजात. हा मुख्य इथे एक बोर्ड लावला आहे, त्याच्या शेजारी इकडे बघा हे बुरुजाचे अवशेष आणि इकडे हे मुख्य प्रवेशद्वार. खूप दोन मोठे बुरुज येतात त्याच्या बाजूला. इथून इकडे पण वाट गेलेली आहे. याचे दोन्ही बुरुज बघा फक्त. आणि याची जर बांधणीची शैली बघितली तुम्ही तर ही शैली गोमुखी शैलीचा दरवाजा आहे हा. इथून आपण आतमध्ये प्रवेश करतो. वरती शिल्प कोरलेली आहेत, पण बहुतेक हे जे आता कॉन्क्रीटचं प्रकार केलेला आहे त्यामुळं काही शिल्प दिसत नाहीत, पण खूप सुंदर दरवाजा आहे हा. इथून आपण प्रवेश केला की आपल्याला या पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. इकडे दोन्ही बाजूला आहेत.
इथून आतमध्ये दरवाजावरती जायचा रस्ता आहे का भाऊ? हा, इथून दरवाजावरती वाट जातीये अंधारलेली, वास वटवाघळांचा. इथून फिरून जिना केलाय, फिरता जिना केला याला पण. इथून आपला प्रवेश होतो तो किल्ल्याच्या दरवाजावरती. इकडून पाहू आपण, हे ते गोमुख शैलीचं प्रवेशद्वार. याच्यातूनच आतमध्ये इथे एक चोर दरवाजासारखं केलेलं आहे. तिकडच्या बाजूने एक छोटी वाट खाली उतरते आणि ही तटबंदी पुरातत्व विभागाने पूर्ण सांधलेली आहे आता, सिमेंटीकरणामुळे पूर्ण बांधलेली आहे. खालून एक पायवाट जाते आणि ह्या तटबंदीवरून पण रस्ता जातो. हा किल्ल्याचा भाग आणि वरती टेकडीवरचा बालेकिल्ला आहे. आपण पुढे जाऊन बघू आता. 1700च्या सुरुवातीस देवगडच्या बख्त बुलंदशहाचा विश्वासू सुभेदार राजा खान पठाण याने अंबागड किल्ला बांधला. हा किल्ला व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी, परकीय आक्रमणांपासून संरक्षणासाठी उभारला गेला. नंतर नागपूरच्या राजा रघुजी भोसले यांच्या ताब्यात आला आणि उच्चपदस्थ कैद्यांसाठी तुरुंग म्हणून वापरण्यात आला. ब्रिटिशांच्या राजवटीत या किल्ल्याचे सामरिक महत्त्व वाढले. त्यांनी याला एक महत्त्वाचा संरक्षण तळ बनवले. 1818मध्ये या किल्ल्यावर इतिहासातील एक थरारक प्रसंग घडला. नागपूरच्या आप्पासाहेबांच्या समर्थनार्थ चिमणा पाटील यांनी लांजी बंड उभारले आणि अंबागड किल्ला स्वातंत्र्याच्या लढ्यातील केंद्रबिंदू ठरला. ब्रिटिशांविरुद्धच्या या संघर्षाने किल्ल्याला नवसंजीवनी दिली. आजही या गडाच्या भग्न अवशेषांमध्ये त्याच्या बंडखोर इतिहासाचा ठसा जाणवतो. काळाच्या झळा सोसूनही त्याचा दबदबा कायम आहे. किल्ल्याच्या प्राचीरावर उभे राहून इतिहास जिवंत झाल्यासारखा भास वाटतो. हा केवळ एक गड नाही, तर पराक्रम आणि स्वातंत्र्याच्या धगधगत्या ज्वाळांचे प्रतीक आहे.
पुरातत्व विभागाने ही पूर्ण तटबंदी, किल्ल्याला असलेले बुरुज सगळं चांगल्या प्रकारे बांधलेलं आहे, पण मेंटेनन्स अजिबात ठेवला नाही आहे. त्यामुळं ना किल्ल्यात फिरताना सगळीकडे झाडी वाढलेली आहे. इथं आपण आल्यानंतर हा एक तलाव आहे, खूप खोल आहे, पाणी साठलेलं आहे. आणि इकडे ही बाले किल्ल्याच्या बाजूची तटबंदी, इथे दरवाजे बनवलेले आहेत याला. इथून एक वाट वरती जाते, बघूया आपल्याला कुठे घेऊन जाते. वाटणे वरती आलो की आपला बाले किल्ल्याच्या बाजूला प्रवेश होतोय. बघू आता वरती कसा जातोय. पूर्ण गवत वाढलेलं आहे, त्यामुळं एकदम जपून फिरायला लागतंय. आणि इथं आपण येतो किल्ल्याच्या माथ्यावरती, ही इकडच्या बाजूची तटबंदी. इथं वरती ही अजून एक विहीर खोदलेली आहे. मस्त बांधकाम केलेलं आहे याचं. हे बघा, उभी राहायची जागा आणि तिथून इकडे खाली त्या पायऱ्या येऊन इकडे विहीर. इकडचे वरचे बांधकाम त्यांनी नीट केलेलं नाही आहे, म्हणजे रिस्टोर केलेलं नाही आहे. तर इकडून हे अजून वरती I think वाड्याचे वगैरे अवशेष असतील, तिकडे जायचं बघू. हे पूर्ण असं बांधकाम असेल, एखादा खालून पूर्ण रस्ता असेल हा. हे पूर्ण ढासळलंय त्यामुळे बंद झालं. आणि इथून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूच्या तटबंदीला आलो. समोर पूर्ण जंगल पसरलेलं आहे. इकडे छोटंसं धरण. आता इकडच्या बाजूने आपण खाली जायचा ट्राय करू. ही वाट इथून उतरून जाते.
या तलावापासून आलो होतो आपण. इथून वरती पूर्ण जंगल माजलंय. इथून आता हे बघा, हा बालेकिल्ल्याच्या वरती वाडा वगैरे असेल त्याचा हा इकडचा बुरुज, तिकडे एक होता. ही भिंत पूर्ण. हे संख्या, तिथून दरवाजा दिसतोय का समोर? तिथून वरती चढ. इकडे याच्या बाजूबाजूने चाललोय आपण. इथे आपल्या पायाखाली इकडे पण पूर्ण बांधलेलंच आहे हे. इथून पुढे पुढे काय ते भाऊ, रान माजलंय ना एवढं की त्यात शिरायची पण भीती वाटते. एकतर हा परिसर पूर्ण नवखा आहे आपल्यासाठी. हे बघा, इथे तळघर किंवा खोली काहीतरी आहे, त्यात आता आपण जाणार नाहीये, पण वरती जाऊ. हा सर्वोच्च माथ्यावरचा जो आता आपण खालून बघितला होता तो भाग आहे. हा एक वाडा वगैरे काहीतरी असेल. नक्षीकाम केलेलं आहे भिंतींना पूर्ण. वन विभागाने किंवा पुरातत्व विभागाने याचं पण रिस्टोरेशन करायला पाहिजे होतं. बाहेरच्या बाजूची तटबंदी. हा अंडाकृती आकाराचा किल्ला आहे. दरवाजाच्या बाजूला निमुळता, शेवटच्या बाजूला निमुळता आणि मध्ये थोडासा फुगीर. साधारण 4 एक एकरावरती आहे. ओ my God, इथे ही खाली जायची वाट आहे. पाण्याचं टाका असेल पण नाही डेअरिंग करू शकत सध्या. हे पूर्ण अवशेष विदर्भाच्या जंगलात नसती नुसतं धाडस दाखवायचं नाही, जेवढं डोळ्याने नीट पाहता येतं तेवढं पाहायचं. हे पहा, इथून पण ती खाली उतरलेली आहे. याच्या खाली तळघर असणार आहे, याच्या पूर्ण खाली इथे या तळघराला बऱ्याचशा बाजूने होल येतात.
इकडून आपण एकदम परत दुसऱ्या टोकापर्यंत येतोय किल्ल्याच्या. हे पाखरांनो, भीती का दाखवता बे. आणि आपण इथून एकदम दुसऱ्या बाजूच्या टोकाला येतोय. इकडे ही ती बांधलेली परत एकदा तटबंदी. आपण याने आलो होतो, परत आता इकडच्या बाजूने रिटर्न जाऊ. पायवाटा बऱ्याचशा फिरतायत किल्ल्यावरती. इथून उतरायला जागा आहे का? पडलेलं आहे, त्यामुळे उतरायला थोडंसं अवघड आहे. इथून आपण आलो. तर परत एकदा त्या तटबंदीवरती आलोय, पण किल्ल्याच्या दुसऱ्या साईडला आलोय. ह्युमिडिटीने मजबूत जाम केलंय, नुसतं अंगातून घामटा काढतोय. आणि त्यात पूर्ण वाटेत नुसतं कुठं गवत आहे, चालायला वाट नाहीये. इकडच्या शेवटच्या बुरुजावर आलोय आपण. त्या बुरुजाच्या इथे पण खाली हे एक तळघर बनवलेलं आहे. किल्ल्याचा वापर खूप जास्त प्रमाणात आणि महत्त्वाच्या कामासाठी केला जात असेल. इथे असलेले जर तळघर वगैरे आपण बघितले तर ही इकडच्या बाजूने अशी तटबंदी इथून पूर्ण बांधलेला आहे हा बुरुज, कारण इकडच्या वाटेने सहज कोणी चढून येऊ शकतं. आणि इकडे तर एकदम खूप खोलपर्यंत तटबंदी बांधलेली असेल. हे जंगल इकडे खाली खूप खोल आहे. आपण दरवाजा तिकडच्या टोकाला आहे. आपण पूर्ण किल्ला मधून फिरत आलो इकडच्या बाजूने आणि शेवटच्या टोकाला आलोय. आता आपण किल्ल्याच्या दरवाजाच्या साईडला परत एकदा जायचंय. आपण इकडे वरती होतो जिथे आपल्याला तळघरासारखं काहीतरी दिसलं होतं आणि तिकडच्या बाजूने खाली उतरलो तर याचा पूर्ण हे बुरुजासारखं बांधलेलं काम आहे आणि त्याच्यावरती ते तळघर असेल किंवा काय ते बनवलेलं आहे. हे इथं मार्किंग कसले आहेत माहिती नाही आहे. आर्किओलॉजीचे आहेत, वन विभागाचे आहेत. हे पूर्ण आपल्या इकडच्या साईडचं बांधकाम आहे, पूर्ण बांधीव. आणि आपण इकडच्या बाजूने वरती गेलो होतो. खाली उतरायला आहे का? नो.
या वरच्या बाजूने आपण फिरत होतो आणि आता परत एकदा आपण पोचू तिथं आलो होतो तिथे. तो बुरुज बघा तिथला, खूप उंच बांधलेला बुरुज आहे. त्या वाड्यात आपण होतो तिथे आणि त्याच्या समोर असलेला तो बुरुज. दोन भागात विभागला गेलेला आहे थोडक्यात, खालचा किल्ला आणि वरती बाले किल्ला. तर आपण इथून वरच्या बाजूला गेलो होतो, तर परत इथं पोचलो. आता आपण दरवाजाकडे जाऊ. हे इकडच्या दरवाजापासून थोडंसं पुढं मध्ये आल्यानंतर हे एक पाण्याच्या टाक्यासारखं आहे. हे चुना मळायसाठी बांधलेलं आहे की जुन्या काळातलं बांधकाम आहे माहिती नाही, ते पाणी भरलेलं आहे त्यामुळे कळत नाही. आणि दरवाजाच्या अगदी समोर हा एक खूप खोल तलाव आहे. आता पूर्ण कोरडा पडलेला आहे, त्यात अजिबात पाणी नाही आहे, कारण त्याची डागडुजी केलेली नसेल त्यामुळे त्यात आता पाणी राहणारच नाही. समोर आपल्याला दिसतोय तो किल्ल्याचा दरवाजा आणि त्याच्या अगदी समोर इथं तो तलाव. आपण इकडच्या बाजूला तटबंदीला जास्त गेलो नव्हतो, थोडंसं पुढे जाऊन पाहू, कारण एंडला जाऊन तर आपण या तटबंदीकडे जाऊन चालू होतो. इथून ही वाट थोडीशी या तटबंदीच्या बाजूला जाते. मजबूत खर्च केला आहे पुरातत्व विभागाने किल्ला बांधायला, म्हणजे डागडुजी करायला. इथे हा एक बुरुज आहे आणि ही तटबंदी अशीच पुढे गेलेली आहे. खूप सारे बुरुज आहेत किल्ल्याला. इथे बघा, ही तोप ठेवायची जर जागा असेल तर याच्यावरून किती मोठा प्रदेश एकदम आवाक्यात येतो. तर आपण किल्ला उतरून खाली आलोय आता एकदा पार्किंग जवळ. किल्ला छोटा आहे पण खूप सुंदर आहे, अवशेषांनी परिपूर्ण असा. आणि भंडाऱ्यातल्या पहिल्या किल्ल्याने आपला विदर्भातला अजून एक जिल्हा. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आपला पूर्ण विदर्भाची सिरीज फॉलो करा, जे काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ते बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.